आलायत आणि आताच मी जस्ट बघत होती वेगवेगळ्या नृत्य, आदिवासी नृत्य, वेगवेगळे नृत्य इथे आपल्याला दिसले. नेमकं आपण कुठून आलात आणि काय एक इथे मराठी भाषेचा जागर एक
मी सातारा जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून, सातारा जिल्ह्याच्या फलटण तालुक्यातून आलेलो आहे. शिवाजी महाराजांच्या पत्नी सईबाई निंबाळकर या माझ्या गावच्या आहेत, वाठार निंबाळकर. तर मला अभिमान आहे की माझ्या जाणता राजाला आईनं सुंदर स्वप्न घडवलं आणि स्वराज्याची निर्मिती केली आणि त्याच्यामधून माय मराठीची जी नाळ आहे ना, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राच्या मातीतून महाजी शिंदे एक्सप्रेसनं, म्हणजे महाराष्ट्राचे जे राजभाषा शिष्टाचार मंत्री आहेत, तर यांच्या
यांच्या हस्ते तुम्ही इथे पोहोचलाय. तुम्ही हे सांगा, तुम्ही दोन ओळी सांगत होत्या, ते प्लीज सांगा आणि काय हे इथे पोहोचला.
आज उजाडला तो दिन, अभिजात दर्जा मिळाल्यान. आज उजाडला तो दिन, अभिजात दर्जा मिळाल्यान. गाऊ मोठ्या गर्वान, मराठी आमुची आहे ही समृद्ध भाषामध्ये ठरते सर्वश्रेष्ठ. हो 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 आ, मराठीचा पताका देशोदेशी लागला, मराठीचा पताका देशोदेशी लागला. श्रेष्ठ भाषेचा बहुमान भारताला मिळाला, श्रेष्ठ भाषेचा बहुमान भारताला मिळाला. तिचे रूप आहे अनेक, ती बदलत जाते कोसगणिक. तिचे रूप आहे अनेक.